प्रश्न 1. घटस्थापनेच्या दिवशी तेजाला गुलाल डोळ्यात लागल्यावर त्याचा पुढील रिएक्शन काय असेल? उत्तर 1. हे सीन पूर्णपणे ड्रामेटिक आहे. तेजा जरा बर्फासारखा शांत राहतो, पण वैदेही त्याच्या मदतीसाठी धावते. सध्या त्यांनी एकमेकांकडे असलेले भावनिक नाते अधिक दृढ होत आहे. भविष्यात हे छोटेखानी हादरलेले क्षण त्यांच्यासाठी नवीन रोमॅन्टिक टर्न बनतील, ज्यामुळे दोघांचे नाते आधीपेक्षा अधिक गहन आणि संवेदनशील होईल. गॉसिपच्या दृष्टिकोनातून तेजा वैदेहीसाठी वेगळाच डोकावून पाहण्याची तयारी करतो, ज्यामुळे पुढील काही भागांत मोठा ट्विस्ट उघडेल. प्रश्न 2. वैदेहीने गुलाल उधळताना खरं म्हणजे काय विचार करत होती? उत्तर 2. वैदेहीचा मनाचा संघर्ष फार स्पष्ट दिसतोय. तिला माहीत नसतानाही तिचा ॲक्शन तेजावर परिणाम करतो. सध्या वैदेहीची भावनात्मक असुरक्षा आणि भविष्याच्या विचारांमुळे तिच्या निर्णयांमध्ये हळूहळू बदल दिसत आहेत. पुढील भागांत ती स्वतःच्या भावनांना ओळखून तेजाला जवळ आणण्याचा मोठा निर्णय घेऊ शकते आणि या निर्णयामुळे कथेत नवा रोमॅन्टिक आणि ट्विस्टेड वळण येईल. प्रश्न 3. तेजाचे मित्र गुलालाबद्दल राग व्यक्त करत आहेत, पण तेजाचा फोकस का वैदेहीवर आहे? उत्तर 3. यामध्ये एक मोठा मनोवैज्ञानिक ट्विस्ट आहे. तेजा बाह्य गोंधळाकडे दुर्लक्ष करून फक्त वैदेहीकडे पाहतो. हे दाखवते की त्याचे मन आधीच तिच्या प्रेमात स्थिर झाले आहे. भविष्यात मित्रांशी संघर्ष हा मोठा ड्रामा तयार करेल, पण हे दोघांच्या नात्याला अजून मजबूत करेल. गॉसिपच्या दृष्टिकोनातून यावर चर्चा सुरू होईल की तेजा मित्रांसोबत का असं वागतो, आणि ही गोष्ट प्रेक्षकांसाठी भावनिक थरकाप निर्माण करेल. प्रश्न 4. देवी आईच्या आगमनाचा कथेत काय महत्त्व आहे? उत्तर 4. देवी आईचं आगमन ही फक्त उत्सवाची सुरुवात नाही, तर ही तेजा वैदेहीच्या नात्याला नवीन ऊर्जा देणारी घटना आहे. सध्या देवी आईच्या कृपेने नात्याला हलके फुलके ट्विस्ट्स मिळत आहेत, पण भविष्यात हे आणखी मोठे ट्विस्ट बनतील. कदाचित तेजा वैदेहीच्या प्रेमात अडथळे आणि नवे रहस्य उघड होईल. प्रेक्षकांसाठी ह्या देवाच्या आगमनात ड्रामा आणि रोमॅन्स दोन्ही मिळणार आहेत. प्रश्न 5. घटस्थापनेच्या उत्सवात नाच गाण्याचे सीन का इतके स्पेशल वाटते? उत्तर 5. नृत्य आणि संगीत फक्त दृश्य सुंदर बनवत नाहीत, तर पात्रांच्या अंतर्मनातले भाव दर्शवतात. तेजा वैदेहीच्या प्रत्येक नृत्य स्टेपमध्ये गुप्त भावना मिसळलेली आहेत. भविष्यात या सीनमुळे एक रोमॅन्टिक मिसअंडरस्टँडिंग किंवा कनेक्शन उघड होईल, ज्यामुळे कथेत एक मोठा ट्विस्ट येईल. गॉसिपच्या दृष्टिकोनातून प्रेक्षकांना वाटतं की हे सीन फक्त रिचर्ड आहे, पण सत्य त्यापेक्षा फार जास्त रोमॅन्टिक आहे. प्रश्न 6. तेजा वैदेहीचे नाते भविष्यात कसे फुलणार आहे? उत्तर 6. सध्या ते दोघेही भावनिकदृष्ट्या जवळ येत आहेत. भविष्यात देवी आईची कृपा आणि त्यांच्या छोट्या ट्विस्ट्समुळे हे नाते फुलण्याची शक्यता आहे.
एक मोठा ट्विस्ट म्हणजे कोणी दुसरा पात्र या नात्यात अडथळा आणू शकतो, ज्यामुळे प्रेक्षकांसाठी रोमॅन्स, ड्रामा आणि गॉसिप एकाच वेळी खुला राहील. प्रश्न 7. वैदेहीला तेजावर विश्वास ठेवायचा का नाही? उत्तर 7. वैदेहीची अंतर्मनातील झुंजार भावना प्रकट होते. सध्या ती स्वतःच्या विचारांमध्ये गोंधळलेली आहे, पण तेजावर तिचा विश्वास हळूहळू वाढतोय. भविष्यात ती सर्व अडथळ्यांवर मात करून तेजाला पूर्णपणे समजून घेईल आणि यामुळे कथेत एक जबरदस्त भावनिक ट्विस्ट येईल. प्रश्न 8. पुढील एपिसोडमध्ये कोणते ट्विस्ट येऊ शकतात? उत्तर 8. सध्याच्या ट्रॅकनुसार तेजा आणि वैदेहीमध्ये रोमॅन्टिक क्लायमॅक्स येईल. पण एक गुप्त पात्र अचानक प्रकट होऊ शकते, ज्यामुळे नात्यांमध्ये भ्रम निर्माण होईल. भविष्यात हे ट्विस्ट प्रेक्षकांना थक्क करतील आणि कथेत नवे रहस्य आणतील. गॉसिपचा फायदा म्हणजे प्रेक्षक यावर चर्चा करत राहतील आणि उत्सुकता वाढेल. प्रश्न 9. तेजा डोळ्यात गुलाल गेल्यावर वैदेहीची प्रतिक्रिया काय दाखवते? उत्तर 9. वैदेहीची काळजी आणि प्रेम स्पष्टपणे दिसते. ती फक्त मदत करत नाही, तर तेजाला समजून घेण्याचा प्रयत्न करते. भविष्यात हे क्षण त्यांच्या नात्याला मजबूत बनवतील आणि कथेत अजून एक भावनिक ट्विस्ट येईल, जिथे प्रेक्षकांची हृदयस्पर्शी प्रतिक्रिया येईल. प्रश्न 10. मालिकेच्या येणारा ट्रॅक का इतका धमाकेदार ठरत आहे? उत्तर 10. ट्रॅकमध्ये रोमॅन्स, ड्रामा, गॉसिप आणि ट्विस्ट्स या सर्व घटकांची योग्य संमिश्रण आहे. तेजा वैदेहीच्या नात्यात भावनिक उंची आहे. देवी आईची कृपा आणि उत्सव सीनही या कथेला रंगीत बनवतात. भविष्यात नवीन रहस्ये, प्रेमळ क्षण आणि अडथळे प्रेक्षकांसाठी सतत थरकाप निर्माण करतील.